नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पाच, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पंधरा, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पाच, जास्तीत जास्त दर सहा हजार साठ आणि सर्वसाधारण दर सहा हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार तीनशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार चारशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे सदोतीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे अठरा रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात चाफा, आवक एक हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार चारशे आठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक चारशे एक क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार पस्तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक दोन हजार पाचशे चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे दहा आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा सिंदखेड राजा बाजार समिती जात लोकल, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे नऊ आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे नऊ रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड, कमीत कमी दर सात हजार एकावन्न, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पलूस बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जंबू, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. दिग्रस बाजार समिती जात चाफा, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर सहा हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकतीस हजार आठशे बहात्तर क्विंटल आणि आज दिनांक तीस एप्रिल एकूण दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणतीस हजार दोनशे सोळा क्विंटल, म्हणजे एकूण दोन हजार सहाशे छप्पन्न क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार आठशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.